On the table म्हणजे टेबलवर आहे. ऑन हा शब्द कशासाठी वापरायचा? वर, याच्यावर, डोक्यावर, ऑन the head. असं जर तुम्ही हे करत गेलात तर काय होईल? इंग्रजीचा साठा तुमचा वाढत जाईल, शब्दाचा सरावातून येईल. करणार का मग आता? बघा, तुम्ही नाही केलं तर पिंपळढवचे मुलं इथंच राहतील. चांगले शिकले तर कुठं जातील? भोकरला जातील. इथून चांगले शिकले तर कुठे जातील? नांदेडला जातील. मग छान कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, मग महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, देशात, देशाच्या बाहेर कधी जाईल माणूस? परफेक्टली ज्ञान असेल तर, सर्व येत असेल तर. नसता घरी गेलं, दप्तर कुठे आहे तुमचं? आहे ना? असं दुरूनच फेकायचं घरामध्ये. त्या दरवाज्यात गेलं, दप्तर फेकलं की आजाद. काय नाव तुझं? गंगोत्रीबाई. करणार का? तुझं नाव? विश्व. विश्वाचा नाथ. करणार का मग? बरं, करा, बसा. शास्त्रांचे काम करतात. युद्ध कोणाचं चालू आहे? विचारांचं. तू म्हणाले की माझं बरोबर आहे, हिनं म्हणते माझं बरोबर नाही, बरोबर नाही. तो म्हणतो नाही, थोडंसं बरोबर आहे, थोडं चुकतंय. तिने म्हणते नाही, सबसाप खोटं आहे, म्हणजे चूक आहे. जेव्हा असा विचार येतो तेव्हाच कशाचं युद्ध सुरू झालंय? विचारांचं. तुझा विचार वेगळा आहे, <clears throat> हिचा विचार वेगळा आहे, हिचा याचा विचार वेगळा आहे. कशाच्या बाबतीत? एकाच वाक्याच्या बाबतीत. किंवा मतभेद आहे, एखाद्या तुमच्या विचारामध्ये मतभेद आहे. मग हे मतभेद मिटवायचे असतील तर आम्हाला कोण काम करते? पुस्तके. कशाचे काम करतात? शास्त्रांचं. शास्त्र म्हणजे शस्त्र नाही बरं का, शास्त्र ज्याच्यामध्ये अनेक गोष्टी उलगडतात, बरोबर आहे? मग ते पुस्तक आमचे मित्र आहेत. बऱ्याच वेळेस म्हणतो बघा, पुस्तके आमचे मित्र आहेत. का बरं? सांग बरं तू, का पुस्तक मित्र आहेत? अनेक समस्याची गुरुकिल्ली, अनेक समस्या सोडवण्यासाठी आम्हाला काय पुस्तकं शिकवतात. अनेक पुस्तकं शिकल्यानंतर माणूस शहाणा होतो, होतो की नाही? शाळेतच न गेलेला माणूस आणि शाळेत आलेला माणूस दोघांमध्ये फरक असतो. हा सुसंस्कृत वागतोय, त्याचे विचार चांगले असतात, त्याचं वर्तन चांगलं असतं. हं? कोणाशी बोलताना ते सभ्य बोलतोय. <clears throat> कधी शाळेतच नाही गेलेला बघा, तो असभ्य बोलतो, बोलतो की नाही?
मग शास्त्राचं काम कोण करतंय? पुस्तके करतात, बरोबर आहे की नाही? पुस्तकातून आम्हाला अनेक गोष्टी शिकायला मिळतात, मिळतात की नाही? मग असं समजपूर्वक वाचन एकदा आम्हाला कळालं तर मग पुस्तकं कळायला लागतात. पुस्तकं कळाले की अनेक समस्या आमच्या सुटतात, अनेक अडचणी आमच्या सुटतात, अनेक आमचे प्रॉब्लेम छोटे छोटे. आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला काही शब्द तयार करायचे. विचारांच्या तुंबळ युद्धात, तुंबळ म्हणजे अनेक. आपण तुंबळ हाणामारी झाली म्हणजे मारामारी झाली. तू याला मारलं, हिनं तुला मारलं, ह्यानं तुमच्या दोघीला मारलं, तुम्ही दोघीनं त्याला मारलं, तुंबळ युद्ध सुरू झालं. इथं कशाचं युद्ध सुरू झालंय? शब्दांचं, विचारांचं, आहे की नाही? अनेक विचार आले आणि ते विचार आमच्या स्मृतीपटलावर yes no yes no yes no करतायत, याला तुंबळ म्हणतात. युद्ध हा शब्द याच्यासाठी वापरलेला आहे. खरं तर युद्ध हा शब्द वेगळ्या कन्सेप्टनं वापरला जातो, पण इथे युद्ध म्हणजे काय? विचारांच्या संदर्भात वापरलेला आहे. अनेक विचार जेव्हा एका ठिकाणी येतात त्यावेळेस त्या विचारामध्ये मतभेद तयार होतात आणि मतभेद तयार होत असताना त्याला युद्ध हा शब्द वापरला. म्हणजे अनेक शब्दांचा वेगवेगळा विचारधारा शब्दातून मान्य करत नाहीत काही माणसं, काही मान्य करतात त्याला. आणि हे सर्व सोडवण्यासाठी शेवटी आम्हाला कोणाचा आधार घ्यावा लागतो? पुस्तकांचा आधार घ्यावा लागतो, बरोबर आहे की नाही? हा काय नक्की? मग एक लाईन वाचली ती बऱ्याच वेळेस दुसऱ्या लाईनवर अवलंबून असते आणि त्या दोन लाईनीचा अर्थ सर्व पॅरेग्राफ वाचल्यानंतर लक्षात येतो. बऱ्याच वेळेस युद्धात अनेक युद्ध हा शब्द वेगळ्या ठिकाणी वापरला जातो, इथे वेगळ्या अर्थाने वापरलेला आहे, बरोबर आहे की नाही? युद्ध हा युद्ध म्हणून इथं.